यासाठी मी प्रशांत यादवजी आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचं मनापासून तुमचं स्वागत करतो. आपण भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. मी आपल्याला या निमित्ताने विश्वास देतो की भारतीय जनता पक्ष हा आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि सगळेच आमच्या प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वाखाली तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम यापुढे निश्चित पद्धतीने होईल, हा विश्वासही तुम्हाला या निमित्ताने सांगतो. प्रशांतजी, तुमच्याकडे ज्या दिवशी जेव्हा तुमच्या इकडे आलो होतो तेव्हा तुम्हाला आणि तुमच्या सर्वच कार्यकर्त्यांना विश्वास दिला होता की भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांना मोठा करणारा पक्ष आहे. मी माझेही किंबहुना आमचेही सगळ्यांचे अनुभव तुमच्या नजरेसमोर ठेवले की आम्हाला कुठल्या पद्धतीने कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाने ताकद दिली आणि म्हणूनच आज आपण तळागाळापर्यंत भारतीय जनता पक्षाला पोहोचू शकतो. तुमच्याकडून पण एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही आपली जी काही ताकद आहे, तुम्ही तुमचा जलवा विधानसभेमध्ये दाखवलेला आहे. आता 29 मध्ये आपल्या विचाराचाच आमदार तिथे निवडून आला पाहिजे एवढं निश्चित करून इथून जा. कारण का आमचे प्रदेश अध्यक्ष हे नेहमी 100% भाजप याचा हे लक्ष देऊन नजरेसमोर काम करताय. तुम्ही ताकद द्या आणि पक्ष तुम्हाला निश्चित पद्धतीने ताकद देईल, हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. या मतदारसंघाचे खासदार सन्मान्य राणे साहेब आहेत. मी स्वतः आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या आदेशामुळे मी तिकडचा संपर्क मंत्री आहे. आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे मुख्यमंत्री म्हणून आहेत. हे सगळीची सगळी ताकद आज तुमच्या मागे आणि तुमच्या कार्यकर्त्यांच्या मागे आज उभी आहे. म्हणून तुम्ही कुठेही मागे पुढे बघू नका. आमचे नातू साहेब असतील, आमचे जिल्हाध्यक्ष मोरे असतील आणि आमच्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन प्रत्येक घराघरापर्यंत, प्रत्येक शेवटच्या व्यक्तीपर्यंत भारतीय जनता पक्षच पोहोचला पाहिजे एवढं निश्चित करून तुम्ही पुढे काम करा. परत एकदा आपल्या ह्या निमित्ताने मनापासून स्वागत करतो. यापुढे कोणाचेही तुम्हाला फोन आले तर तुम्ही योग्य पद्धतीने आमच्या स्टाईलने जरा उत्तर द्या. कारण का मी आल्यानंतर तुम्हाला काही लोकांचे फोन आले, बघून घेऊ तगून घेऊ, आता ते दिवस गेले. आता तुम्ही लोकांना फोन टाकायला जरा सुरू करा, कारण का तो संगतचा असर असला पाहिजे. म्हणून तुम्ही त्या पद्धतीने ताकदीने भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे कोकण, एक लक्षात ठेवा. आमच्या कोकणामध्ये एक असा कुठलाही लोकप्रतिनिधी नाही पत्रकारांनी पाहिजे बेरीज करून पाहावी, असा एकही लोकप्रतिनिधी आमदार नाही जो भारतीय जनता पक्षाच्या ताकदीशिवाय आज नावापुढे आमदार लावू शकतो. ही ताकद आमच्या भारतीय जनता पक्षाची कोकणामध्ये आहे. फक्त आता आपल्याला पुढची वाटचाल हे आमच्या प्रदेशाध्यक्षांच्या अनुसार 100% भारतीय जनता पक्षाची ताकद कशी वाढेल या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. परत एकदा आमच्या प्रशांत यादवजी यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांना, स्वप्ना वहिनी असतील आणि सगळ्याच सहकाऱ्यांना मनापासून स्वागत करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम.
जय श्रीराम. धन्यवाद भाऊ.